नमस्कार, मी कैवल्य विलास गुंजाळ, इयत्ता सातवी, शाळा केंद्रीय विद्यालय सी एम ई पुणे एकतीस. अभिवाचनासाठी निवडलेली कथा अहंकार. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली आणि या सृष्टीवर पाठवण्यासाठी निरनिराळे रंगीबिरंगी सुंदर सुंदर छोटे मोठे प्राणी तयार केले. गमतीदार माकड केला, पोपट केला, कावळा केला, घोडा केला आणि गाढव सुद्धा केले. पुष्कळ पुष्कळ विविध आकारांचे त्याने प्राणी तयार केले आणि सर्व प्राणी तयार झाल्यावर ब्रह्मदेवाने आणखी दोन पायांचा, दोन हाताचा एक प्राणी तयार केला आणि त्या प्राण्याला त्यांनी नाव दिले माणूस. सर्व प्राण्यांवर ब्रह्मदेवाने एक दृष्टिक्षेप टाकला आणि त्यात राहिलेला उणीवा तो दूर करू लागला. सर्व प्राण्यात तो रंग भरू लागला. आपल्या कलाकृतीत कुणी दोष काढायला नको म्हणून तो काळजी घेऊन बारीक सारीक दोष दूर करू लागला. गाढवाला लांबच कान शोभा देतील म्हणून त्याने गाढवाचे कान लांब केले, लंब कर्ण. कुत्र्याचे शेपूट वाकडे केले, कावळ्याला काकदृष्टी दिली, त्याची चोच टोकदार केली. सर्व लहान मोठ्या प्राण्यांना त्याने सुशोभित केले, ठाकठीक केले आणि साऱ्यांना सुशोभित सुशोभित असे रंग दिले. ब्रह्मदेवाने साऱ्यांना एक एक गुण दिला. पोपटाला गोड बोलणे दिले, कोकिळाला गोड गळा दिला, मधुर वाणी दिली, कावळ्याला कर्कश आवाज दिला. सर्वच प्राण्यांना विविध गुण दिले. ब्रह्मदेवाने सर्व प्राण्यांना एक एक मोलाचा गुण दिला आणि देता देता सर्व गुण संपून गेले. माणसाला देण्यासाठी देण्यासारखा एकही गुण शिल्लक राहिला नाही. ब्रह्मदेवाला विचार पडला, आता या माणसाला काय द्यायचे? काय द्यावे या माणसाला? काहीतरी द्यायलाच हवे. रूप दिला, गुण तर द्यायलाच हवे. काय द्यावे? ब्रह्मदेवाने खूप विचार केला आणि ठरवले, माणसाला काहीतरी विशेष गुण द्यावा. ब्रह्मदेवाने माणसाला स्वतःजवळची थोडी बुद्धी दिली आणि वाचा दिली. तयार केलेले सर्व प्राणी त्याने एका रांगेत ठेवले आणि मग सर्व देवांना त्यांनी हाक मारली, देव हो, मी पृथ्वीवर पाठवण्यासाठी प्राणी तयार केले आहेत, यातला एक एक नमुना तुम्ही ठेवून घ्या. देवांना आनंद झाला. प्रत्येक देवाने प्राण्यांचा एक एक नमुना घेतला. शंकराने बैल घेतला, विष्णूने नाग घेतला, दत्तात्रयांनी कुत्रा घेतला, इंद्राने हत्ती घेतला आणि देवीने सिंह घेतला. कुणी काही तर कुणी काही घेतले. राहता राहिला माणूस. सर्व देवांनी त्याच्याकडे नजर टाकली, पण त्याला कुणीच जवळ केले नाही. शेवटी ब्रह्मदेवाने माणसाला म्हटले, मनुष्य तुझी इच्छा असेल त्या देवाजवळ तू जा.